वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. पोलीस कंट्रोल रूमला बॉम्ब ठेवलेची खोटी माहिती देणारा ताब्यात. आज सकाळी साडे अकरा वाजता डायल एकशे बारा कंट्रोल रूम येथे फोन करून सांगली कंट्रोल रूममध्ये बॉम्ब लावला आहे, पोलीस मदत हवी आहे अशी अर्धवट माहिती देऊन फोन कट केला. सदरचा कॉल सांगली शहर पोलीस ठाण्याकडील डायल एकशे बारा मशीन नंबर एक पोलीस कॉन्स्टेबल बसीम अक्रम नूरखान मुलानी यांना ट्रान्सफर झाल्याने त्यांनी सदर कॉलचे गांभीर्य लक्षात घेऊन याबाबत तात्काळ वरिष्ठांना माहिती दिली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या आदेशाप्रमाणे सांगली जिल्हा पोलीस कंट्रोल रूम, पोलीस अधीक्षक कार्यालय सांगली व एस टी स्टँड येथे बी डी डी एस पथकाद्वारे तपासणी करण्यात आली, परंतु या कोणत्याही ठिकाणी काही आक्षेपार्ह वस्तू मिळून आल्या नाहीत. त्यामुळे सदरचा कॉल करणारा कॉलर याने खोटी माहिती दिल्याचे निष्पन्न झाल्याने सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरचा कॉलर हा मालगाव येथील तैते मळ्याजवळ राहत असल्याची खात्री करण्यात आली. त्याच्या आधारे खोटा कॉल करणाऱ्या कॉलरला ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव यमनाप्पा भरगप्पा माडर, वय पन्नास वर्ष, राहणार तवतेमळा, मालगाव, तालुका मिरज असल्याचे सांगितले. सदरचा कॉल त्याने दारूच्या नशेत केल्याचे कबूल केलं असून सदर कॉलरने यापूर्वी सुद्धा सन दोन हजार तेवीसमध्ये असाच कॉल केला असल्याबाबत मिरज ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा नोंद आहे. पुढील कारवाईसाठी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. तरी असे कोणतेही खोटे कॉल करून पोलिसांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्यास अशा व्यक्तींवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिली आहे.